श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. तर बघा, अचानक काही संकट आपल्यावर येतात किंवा अपघाताला वगैरे सामोरे जावे लागते. तर अशा वेळी जीवावर बऱ्याच वेळा अचानक जीवावर बेतणारे संकट किंवा घटना घडते, त्यातून मनुष्य वाचतोही, पण तरीही वाचल्यावरही त्याचं संकट निवारण कशा पद्धतीने करावं हे याचा म्हणजे ते काय उपाय करावा, तर याची माहिती मी तुम्हाला आजच्या या छोट्याशा व्हिडिओमध्ये देणार आहे. तर काय करायचं, त्या संकटाचे निवारण कसं करायचं, तर अकरा दिवस मुंग्यांच्या वारुळावर जाऊन एका केळाला साखर लावून त्याचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे, मुंग्यांच्या ठिकाणी ते ठेवून यायचं. जोपर्यंत मुंग्या ते खात नाही तोपर्यंत वारुळा वारुळाजवळ थांबायचं. आणि वारुळाच्या ऐवजी तुम्ही अशा एखाद्या मोकळ्या ठिकाणी जर समजा कुठे भरपूर मुंग्या अशा लागलेल्या असतील, वारुळ नसेल तुमच्या आसपास कुठे आणि तिथे भरपूर मुंग्या मोकळ्या ठिकाणी मैदानावर वगैरे कुठे भरपूर मुंग्या अशा लागलेल्या असेल तर तिथे सुद्धा तुम्ही ते ठेवू शकता. आणि दुसरी गोष्ट म्हटलं म्हणजे दुसरा उपाय म्हणजे संकट किंवा अपघाताची घटना घडल्यानंतर दुसऱ्या दिवशी काय करायचं, पाच मुलींना जेवण द्यायचं, त्यांच्या पायाला हात लावून नमस्कार करायचा, देवी स्वरूप त्यांचं आपण त्यांचा थोडाफार मानसन्मान करायचा. तर अशा पद्धतीने जे आहे तर ते आपल्यावर आपल्यावर संकट आल्यावर त्याच्यासाठी ते निरसन करण्यासाठी काय करायचं हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.